सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. पाच दिवस फायद्याचे, पाच दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून, कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून, सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
गुड्डोडगी वस्ती, एकुंडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत प्रजासत्ताक दिन उत्साहात संपन्न. जिल्हा परिषद शाळा गुड्डोडगी वस्ती, एकुंडी येथे आज सव्वीस जानेवारी रोजी भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी गावचे सरपंच सौ निकिता कांबळे, उपसरपंच रमेश कोरे, ग्रामपंचायत सदस्य अनिल गुड्डोडगी, संगीता कोरे, तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक हनुमंत गुड्डोडगी, श्रीशैल वळसंग, सदाशिव शेगावे, गुंडू चेंडके, बंडू गुड्डोडगी, बसाप्पा म्हेत्रे, शंकर कोरे, प्रल्हाद गुड्डोडगी आदी ग्रामस्थ तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राजेंद्र लंगोटे, उपाध्यक्ष शेळके मॅडम, भाग्यश्री चेंडके, पद्मावती गुड्डोडगी आदी महिला उपस्थित होत्या. तसेच हायस्कूलचे माजी विद्यार्थी उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक माननीय संभाजी सुतार, खतीब सर, विठ्ठल जायभाये, बाळासाहेब जायभाये, अंगणवाडी सेविका मॅडम, लट्टी मॅडम, कांबळे मॅडम, यगारे मॅडम आदी उपस्थित होते. याप्रसंगी ध्वजारोहणाचा कार्यक्रम गावचे उपसरपंच रमेश कोरे यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या देशभक्ती गीतावरती नृत्य केले. जलवा मेरे जलवा, देश रंगीला, सौगंध मुझे इस मिट्टी की इत्यादी दहा गाण्यावरती नृत्य सादर करण्यात आले. तसेच केंद्र स्तरावर क्रीडा स्पर्धेमध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. त्यांना सर्व विद्यार्थ्यांना शाल, श्रीफळ, मेडल व ट्रॉफी देण्यात आली. तालुका स्तरावरील कबड्डी मोठा गट मुले यांची निवड करण्यात आली. शेवटी बाळासाहेब जायभाये सर यांनी सर्व पालकांचे आभार मानले व कार्यक्रमाची सांगता झाली.
लिंब लोण उतरा लवकर दुष्ट लागल बाळा, राग सरपड डोई टोपड पाव.
मेरा धर्म दिल मेरा पुकारे वंदे मातरम मेरे.
ಟಕ್ಕೋ ಇಡಿ ಗಿಡಿ ಗಿಡಿಗೋ ಇಡಿಪಾಯ್ ಇಡಿಪಾಯ್ ಚಿಕ್ಕಿ ಚಕ ಚೋ ಗಿಲಿ ಗಿಲಿ ಮಲ್ ಸುಲು ಸುಲು ಮಲ್ ಮಕನಕ ಹುಕು ಬುಕುರೆ ಟುಕು ಬುಕುರೆ ಚಕಲಕ ಬಿಕ್ಕೋ ಚಿಕ್ಕೋ ಸಿಲಿ ಸಿಲಿ ಸಿಲಿಗೋ ಮಗದುಂ ಜಗದುಂ ಚಿಕಿ ಚಕ ಚೋ.
नमन दिल मेरा पुकारे वंदे मातरम मेरे प्यारे.
जसं तुम्ही जेव्हा सरांनी मिटिंग ठेवली किंवा पालक, तुम्ही पालक म्हणून अं, म्हणजे मुलांचं म्हणजे शिक्षण कसं घेतं कसं नाही ते तुम्हाला पण म्हणजे इच्छुक माहीत नसतं. त्यामुळं तुम्ही सरांनी मला असं वाटतं की महिन्या महिन्याला किंवा दोन तीन महिन्यामध्ये एक मीटिंग, पालक मीटिंग म्हणून घ्यावं असं मला अपेक्षा वाटते सर. म्हणजे पालक त्या निमित्ताने येऊ पण शकते तिथं. म्हणजे पालकाला एक एक हमी असते की माझा मुलगा शिकावं, काहीतरी बनावं, करावं. आता इथंच बसलेल्या विद्यार्थ्यापैकी त्यांना पण असं कुठला इंजिनियर होईल, कोण डॉक्टर होईल, कोण आता मीच मी त्या ठिकाणी मी पण लहान असताना अशीच ते म्हणजे बसायची शाळेमध्ये, पण मग असं वाटत नव्हतं की मी सरपंच या पदावर येऊ शकेल म्हणून. आज ना उद्या हा यातलाच आपल्यातलाच आमदार बनू शकेल किंवा मुख्यमंत्री पण बनू शकेल, अशी आपल्यातली हुशार मंडळी आहे तिथं. आणि आपल्या एकुंडी गावामध्ये सरांसारखे असे शिक्षक आणि ह्या गुडोडी वस्तीले शिक्षक लाभलेत, हे त्यांना तुम्हाला पण खूप चांगलं आहे.
ये ज़मीं चूम कर सब कहो झूम कर.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.